नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. अरे, विचार करत असाल की मागं असं काय वेगळं दिसतंय, कुठं आली आहे सुष्मिता, नेहमीप्रमाणे इथं दिसत नाहीये. तर आज आम्ही आलोय नाशिकला, वावीला, माझ्या सासरी. तर चला, सकाळ झालेली आहे, तर छान चहा करते. तर आजचा ब्लॉग पूर्ण कंटिन्यू करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. तर रात्री आलेलो आहो, रात्री 12-1 वाजता आलो आहे बसनी प्रवास करत. तर आज दिवसभर कसा प्रवास होणार आहे ते तुम्हाला दाखवते, चला.
वस्तू आहे. काय घरात कोणी नाही राहायचं, व्हायचा कार्यक्रम सारखा.
तर आवरून झालेला आहे, नाश्ता पण झाला. बापरे, खूप ऊन येत आहे. नाश्ता पण झाला आणि साडी वगैरे घातली, आहो पण तयार आहेत. तर आता आम्ही चाललो आहे मळ्यामध्ये. तर मळ्यामध्ये माझ्या आज्या सासऱ्यांचं पुण्यतिथी आहे, तिसरी पुण्यतिथी आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही आता मळ्यात जाणार आहे. मळ्यात खूप सारे लोकं येणार आहेत, पूजा होईल वगैरे आणि जेवणं होतील आणि मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघू. आता कुठं चाललो आहे ॲक्च्युली, त्यासाठीच आम्ही इकडे आलो वावीला अचानकपणे, कारण आज पुण्यतिथी होती आणि आहोंच्या मित्राचं लग्नसुद्धा आहे. तर आता आम्ही ही मळ्यात जाणार आणि मळ्यातला कार्यक्रम उरकल्यानंतर ते जाणार, मला नगरला सोडतील ते आणि ते जातील औरंगाबादला, त्यांच्या बेस्ट फ्रेंडचं लग्न आहे. 2 दिवस ते तिकडेच असणार आहे आणि मी 2 दिवस खराडीला असणार आहे, कारण माझे क्लासेस आहेत ॲज युजल तुम्हाला माहितीच आहे आणि मला बाकीची कामंसुद्धा आहेत, त्यामुळं मी तिकडे जाऊ शकत नाही. तर आहो आमचे आता कैऱ्या शोधत आहेत. इतक्या साऱ्या कैऱ्या आल्यात आमच्या घराच्या मागे, खूप साऱ्या मोठ्या मोठ्या कैऱ्या आलेल्या आहेत. आणि आता आहो मला 2 दिवस सोडून जाणार आहेत. आहो, तुम्ही मला मिस करताल का हो?
अजिबात नाही.
हे मला कधीच मिस करत नाही, पण मी खूप जास्त मिस करते त्यांना. आणि ते आहोंच्या कैऱ्या गोळा करायचं काम चाललेलं आहे.
हे कसलं मोठं आहे बघ.
हे बघा किती मोठ्या मोठ्या कैऱ्या आलेल्या आहेत आमच्या झाडात.
त्यांचं झाड बघ केवढं आहे.
झाड एवढंच आहे पण कैऱ्या बघा किती मोठ्या मोठ्या आहेत. आणि इकडं खूप मोठं झाड आहे जिथे खूप मोठ्या मोठ्या कैऱ्या आहेत. हे मोठं झाड आहे, त्याला लय मोठ्या मोठ्या कैऱ्या आलेल्या आहेत. इकडं पण सगळी झाडच आहेत आणि इकडं लिंबाचं झाड आणि तिकडे अंजीर आहे. आता इथे दाखवू शकत नाही मी, इकडं ह्या झाडाच्या मागं अंजीरचं झाड आहे.
वा. लयच लांब आलं पण
किती मोठ्या मोठ्या शेवग्याच्या शेंगा आल्या.
हे बघ. हे बरं लागेल चांगलं. अजून एक दोन झाल्या का झाली भाजी. काय लांब आहे हो?
एकच आहे ना हे झाड शेवग्यात?
शेवगा मस्त आहे.
हा.
नाही ना.
सोनम आवरला त्याला नळी किती पाहिजे?
हा. काय रे?
कोणाचे पाहिले आणि तिकडे पाया पडताना म्हणतो वसरले बा पाय, म्हणतो पाय सारखे दिसले. तुझे पाय इकडे पाय सारखेच दिसले म्हणतो. मग काय करायचं?
बघू ते कुत्र दाखव.
साखळी एक नंबर दिसते.
त्याला आंघोळ घातलेली दिसते.
काय भारी तो, त्याचे कान लय मस्त आहे. प्रॉपर कान वर गेले आहे ते.
तर अशा प्रकारे कार्यक्रम उरकलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे, मी पुण्याला, ते लग्नाला.
मी लग्नाला.
आता मी खूप जास्त मिस करणार आहे असं.
मी अजिबात करणार नाही मिस.
नका करू, पण मी मिस करणार आहे. चला, आता ते मला बसमध्ये बसून देतील आणि मग ते त्यांच्या मित्रांसोबत जातील. मग मी कुठं चालले, तुम्ही माझ्यासोबत प्रवास करा. ते मित्रांच्या लग्नाला जातील आणि जमलंच तर मी त्यांना सांगेल की तुम्ही व्लॉग घ्या. जर व्लॉग घेता आलं तर ते घेतील.
हो, ट्राय करेल.
हां, जसं मागच्या वेळेस कोकणाच्या ब्लॉगसाठी चॅलेंज दिलं होतं ना, तसं लग्नाच्या ब्लॉगचं मी चॅलेंज देते.
हो.
पण मे बी काय माहिती, खूप गडबड वगैरे असली तर त्यांना नाही होणार शक्य. पण ठीक आहे, देऊयात. झालंच त्यांच्याच्याने तर आपल्याला त्यांचा ब्लॉग बघायला भेटेल लग्नाचा, त्यांच्या मित्राचे ते कसे सगळे मित्र एन्जॉय करतायत ते. तर होप सो, होप ठेवा सगळ्यांनी. चला, आम्ही बसलोय आता बसमध्ये. आवाज येतोय का तुम्हाला?
आणि मी खूप जास्त वैतागलेलो आहे.
हा, हे खूप जास्त वैतागलेले आहे. त्यांना बसचा प्रवास अजिबात म्हणजे अजिबात नाही आवडत. नगरला उतरव, तुम्हाला स्टोरी सांगते. तर आता मी सिंगल प्रवास करते, कारण आता तिथून पुढे गेले माझे आहो लग्नासाठी आणि आता मी इथून चालले शिवशाहीमधून. आणि लिटरली नशिबाने चांगली बस भेटली, AC बस. नाही तर मागाच्या बसमध्ये खूप जास्त ट्रॅफिक, सॉरी, खूप जास्त गरमी होत होते. तर आता नाश्ता केला, 5 वाजलेत. आता बघूयात किती वाजता मी खराडीला पोहोचते. तर चला, तर इथं थांबलो होतो आम्ही नाश्त्यासाठी. ही आमची बस. आता मी एकटीच चालले. मला फर्स्ट टाईम मी एवढा लांबचा प्रवास एकटीने करते.
ऊसाचा रस पिते आणि आता मम्मीची वेट करते मी. तर इथं मम्मी मला घ्यायला आलेली आहे. दिसले का मी? तर आता मी घरी जाते. इथंच बसले होते. तर रस पिला आणि इथं मम्मी. कसं भारी वाटते ना एकसारखे रंग. ते इथं आमच्या खाली आता इथं लग्न चाललंय आणि हे ओमन सानी. तू रोजच खातो ना घरात? मेरे लिए सब कुछ खाना लाए तो इसलिए वो दोनों मिल मिल कर.
काय आणले तिला खायला? अरे केस.
नुसतं माझं मेकअपचं बघत राहायचं, काय काय घेतलंय काय काय नाही.
ओम, ओम, तुझ्यासाठी. ओम, तुला घाल रे. ओम, तुला भारी दिसतंय रे, गोड गोड.
मला वाटते आपण नेहमी मेकअप करतो ओमवर, तो ओमला मुलगी बनवायचं का?
नाही, थांब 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 ना.
ए हट.
तुला लिपस्टिक लावायची का?
आणि मम्मीने मला काहीतरी खाऊ आणलं तर लगेच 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 म्हणतो, मेहमान की खातिरदारी तर देखो. ओम, ते खूप महागाचं आहे हा. त्याचं एक सुद्धा जर तुटलं तर तू गेला.
ती बघ ना, थांब ना, कसं त्रास दे.
मूर्ख काही पण.
क्या देख रहे हो? क्या ढूंढ रहे हो? हाँ, काय शोधतोय तू बाळ? आणि इकडे माझा चहा रेडी झालेला आहे.
पाहुण्यांनी किचन मध्ये नसते यायचं, त्यांना जाग्यावर सगळं भेटत.
चुकून माझ्या पायाला.
तुम्ही इथं बसा, तुम्ही फॅन खाली बसा, असे बसा, तुम्हाला जाग्यावर सगळं आणून देतो आम्ही.
ठीक आहे, ओके, बरं. चहा बी सगळं मला हातात पाहिजे.
ओके, तुम्ही आराम करा. अरे तुमचा चहा आला.
आला माझा चहा. धन्यवाद मंडळ, आपला आभारी आहे.
आम्हाला इथं नाही, आम्हाला तिथं घ्यायचं. हे पाहुण्यांचं बेडरूम आहे.
तर अशा प्रकारे बाहेर आलेली आहे आणि चहा तर लांबच पिणं राहिलं, ह्यांची नुसती मस्ती चालू आहे. तर ह्यांची मस्ती काही संपणार नाही आहे आणि त्यामुळे मला व्हिडिओ खूप सारे घेत बसावे लागतात. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला? खूप जास्ती प्रवास केला आहे, खूप थकले. आता वाजलेत 8, दुपारी निघाले होते ते आत्ता 8 वाजता पोहोचलेले आहे. खूप जास्ती प्रवास झाले, थकले सुद्धा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा आजचा ब्लॉग कसा वाटला. ओव्हरऑल ट्रॅव्हल ब्लॉग होता आणि प्लस कुठे गेले होते हे तुम्हाला कळालंच असेल, सासरी गेले होते आणि काय कारण होतं हे देखील तुम्हाला ब्लॉग कळालेला आहे. तर तुम्ही ब्लॉग स्किप केला असेल तर तुम्हाला कळालं नसेल. तर खूप छान एक्सपिरियन्स होता. फर्स्ट टाईम एकटीने प्रवास केला, खूप भारी वाटलं, छान एक्सपिरियन्स भेटला. आणि हा इकडे नाचतोय आणि निघून जातोय. तर चला बाय, तुमची काळजी घ्या, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.